हे बघू शकता मित्रांनो, गाडीला बैल बांधलेले आहेत. आता बैलाला पाणी पाजून आणत आपण हौदावरून. हे बघा, हौद आहे आपला. काल मोटर लावली नव्हती म्हणून खोल गेलेलं आहे पाणी. हे आपला जांभ्या पाणी पित आहे. तर आता मित्रांनो, गाडी झोपूत आपण, यांना नेऊन बांधू तिकडे ऊसामध्ये. हे बघा आपला मोरांग्या, तो पलीकडा जांभ्या, याला देव दादा जोत. यांना बांधू दादा ऊसात नेऊन मस्त लांब दोराने. याला देव दादा जोत याला मोरांग्याला. हे दिलं बघा जोते. तर चला मग मित्रांनो, आता अरे मोरांग्या मोरांग्या होय मोरांग्या मोरांग्या आर आर मोरांग्या. थांबा, गाडीत बसू दादा, जाऊ द्या मग. यायला नेऊन बांधतात तिकडे. तर चला मित्रांनो, आता ऊसात बांधू यायला. तर हे आहे आपला ऊस, बेण्याला नेलेला आहे आता. चला तर मग बांधू तिथं आता गाडीला बांधूत काही. तर बघू शकता गाडी सोडली आता. हे मागचं एक बैल आहे, ही गाय आहे एक. तर हे बघू शकता असे बांधलेले आहेत. तर ऊस खावतात आपण. चला मस्त आता चांगला बघून घेऊ दे, हे जरा चांगला वाटायला आहे. चला आता घेऊ यालाच मोडून. अरे मोड की बाप्पा, मोडा मोडा. तो वाडा टाकलं गायला आता. तर हे बघू शकता मित्रांनो, ऊस घेतला खायला चांगला.